सुट्ट्या लागल्या की मुलांना पोळी भाजी सोडून काहीतरी वेगळं खायला पाहिजे असतं. माझी मुलं लहान असताना मी कधी खरंचच काही वेगळं किंवा कधी पोळी वापरून काहीतरी इंटरेस्टिंग करायचा प्रयत्न करायची. त्यातलाच एक करायला सोपा आणि खायला मस्त लागणारा प्रकार न्यूट्री गोल्डन ट्रँगल आज आपण करणार आहेत. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. न्यूट्री गोल्डन ट्रँगल करण्यासाठी आधी दाखवल्याप्रमाणे हे असं नेहमीचं घरगुती साहित्य लागतं. या दोन पोळ्या आपण यासाठी वापरणार आहोत. एकेका पोळीचे असे चतकोर करून घेऊया. आवडीप्रमाणे हे तुम्ही कात्री वापरूनही करू शकता. आता ही कमी तिखट मिरची मधोमध कापून घेऊन बारीक चिरून घेऊया. मोठ्यांसाठी हे करत असाल तर याशिवाय थोडंसं लाल तिखटही वापरा. एखादी वाटी बेसन बाउलमध्ये घेऊ. पीठ बुडेल एवढं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आधीच एकदम खूप पाणी घातलं तर त्यात पिठाच्या गुठळ्या तशाच राहतात, त्यामुळे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्याशिवाय जास्तीचं पाणी त्यात घालू नका. अजून पाणी घालून सरसरीत पीठ भिजवू. हे पीठ सतत घट्ट घट्ट होत जातं, लागेल तसं पाणी त्यात घालू शकता. आता यात मीठ घालू, थोडीशी हळद घालू, थोडा ओवा आणि तीळ घालू. तिळाचं प्रमाण थंडीच्या दिवसात थोडं वाढवू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. मिरच्या घालून सगळं मिक्स करून घेऊ. पीठ घट्टसर वाटतंय, अजून थोडं पाणी घालून पातळ करून घेऊ. चमच्यावर पिठाचा असा पातळ कोट येईल इतपत पीठ पातळ असावं. न्यूट्री गोल्डन ट्रँगल करण्यासाठी फक्त एवढीच तयारी लागते. आता एक एक पोळीचा चतकोर असा पिठात बुडवून दुसऱ्या चमच्याचाही वापर करून तव्यावर ठेवून घेऊ. मी नेहमी तवा असा गॅसवर थोडा गरम करून मग त्यावर चतकोर ठेवत जाते. पीठ जेवढं घट्ट असेल तेवढा पिठाचा जाड कोट पोळीवर येतो, त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढं पीठ जाड पातळ ठेवा. माझ्या सासूबाईही हा पदार्थ बऱ्याचदा करायच्या, पण त्याला मी हे वेगळं नाव दिल्यावर मुलांना ते जास्त आवडायला लागलं. हे अजून जास्त पौष्टिक करण्यासाठी तुम्ही यातच अंडही घालू शकता. आता सगळीकडून तेल सोडून घेऊ. दोन तीन मिनिटं झाली आहेत. आता यावरून तेल सोडून सगळे चतकोर उलटवून घेऊ. बघा कसे मस्त लालसर झाले टोस्ट. आपण ऑलरेडी वरून तेल सोडलेलं असल्यामुळे आता परत तेल घालायची गरज नाही. असं सगळीकडून दाबून घेतलं की खालची बाजू छान एकसारखी खमंग होते. कमी साहित्यात आणि कमी वेळात अतिशय टेस्टी आणि पौष्टिक असे न्यूट्री गोल्डन ट्रँगल तयार आहेत.
कोणताही सॉस, चटणी किंवा लोणच्याबरोबर हे मस्त लागतात. नाश्ता, मधली भूक किंवा लाईट डिनर अशा कोणत्याही वेळेसाठी हा पदार्थ छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!